नमस्कार मैत्रिणींनो, राणी क्रिएटिव्ह कॉर्नरमध्ये तुमचे मनापासून स्वागत. तर आज आपण पारंपारिक असं खणाच्या कपड्यापासून तोरण बनवणार आहोत, तेही अगदी सुंदर. तर तुम्ही पाहू शकता खूप छान आपलं हे तोरण बनलेलं आहे. तर त्यासाठी आपल्याला पहा एक कॅनव्हास पेपर घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला तो कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याला मधोमध एक फोल्ड करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला पानाचं माप टाकून घेणार आहोत. तर पेपर पहा अशा प्रकारे फोल्ड करून घेतला आहे. तर आता फोल्डिंग साईडने आपल्याला उंची 7 इंच टाकून घ्यायची. तर फोल्डिंग साईडनेच आपल्याला रुंदी टाकून घ्यायची 2 इंच. तर तिथे पण एक मार्क केलेला आहे. जिथून 2 इंच मार्किंग केले तिथून वरती आपल्याला 4.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची. तर 4.5 इंच आता पहा लिहून घेतलेला आहे. आता आपल्याला वर 7 इंचाचं मार्किंग केलंय आणि खाली 4.5 इंचाचं तिथून अशा प्रकारे आकार देऊन घ्यायचा आहे. तर पूर्ण आपला पानाचा आकार हा तयार झालेला आहे. आता आपण कापून घेतलेला पानाचा आकार खणाच्या कपड्यावर ठेवू. तर पहा अशा प्रकारे आपल्याला ठेवून घ्यायचा आहे. यावर तुम्ही इस्त्री करून चिटकूनही घेऊ शकता किंवा तुम्ही अशा प्रकारे ठेवून आपल्याला थोडं थोडं म्हणजे साईडला सुटेल कॅनव्हास पेपरपेक्षा थोडा आपल्याला जास्त कपडा हा कट करून घ्यायचा आहे. आणि अस्तरचाही आपल्याला अशाच प्रकारे कपडा कट करून घ्यायचा आहे.
तर तुम्ही
पाहू शकता अशा प्रकारे मी पानंही कट करून घेतलेले आहे. वरती आपल्याला खणाचा कपडा लावायचा आहे, मधोमध आपल्याला अस्तरचा कपडा आणि खाली आपल्याला कॅनव्हास पेपर लावून नंतर त्यावरती आपल्याला टाचणी पिना लावून घ्यायच्या आहे. म्हणजे आपल्याला शिवताना कपडा आपला इथे तिथे सरकणार नाही आणि घेताना आपल्याला कपडा थोडा एक्स्ट्राच घ्यायचा आहे. कॅनव्हास पेपर फक्त आपल्याला बरोबर मापानुसार घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित आपला कपडा कट करतानाही एक्स्ट्रा जरी झाला तो आपल्याला नंतर कट करता येईल. आता पानाच्या आकाराला शिलाई मारताना आपल्याला 1.25 इंच आतमध्ये अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आणि नंतर आपल्याला एक्स्ट्राचा कपडा तो कट करून घ्यायचा आहे. आता पूर्ण पानाला मी शिलाई मारून घेतलेली आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पानांना शिलाई मारून घ्यायची. आता एक्स्ट्राचा पहा मी कपडा कट करून घेतलाय. आता त्यानंतर आपल्याला जिथे शिलाई मारली तिथे अशा प्रकारे थोडा थोडा कट मारून घ्यायचा आहे. शिलाईच्या थोडासा पुढे आपल्याला कट मारून घ्यायचा आहे. जास्त शिलाईवर पण कट मारून घ्यायचा नाही, नाही तर आपली शिलाई तुटेल. तर पहा जिथे अस्तर आणि आपला खणाचा कपडा आहे तिथून मधून आपल्याला अस्तरच्या आणि खणाच्या कपड्याच्या मधून नंतर ते अशा प्रकारे खोलून घ्यायचे. आता खोलून घेतल्यानंतर आपल्याला जो मध्ये टोक आहे तो काढण्यासाठी पहा मी ते पिळण्याचा वापर करत आहे. तुमच्याकडे जी काही टोकदार वस्तू असेल त्याच्याने तो टोक आपण अशा प्रकारे वरती काढू शकतो. तो व्यवस्थित आपला पानाचा आकार असा छान आला की आपले तोरण पण खूप छान बनतं. तर अशाच प्रकारे आपल्याला हे सर्व पानं तयार करून घ्यायचे. तर इथे मी 3 कलर घेतलेले आहे, पण माझ्या कस्टमरला 2च कलरमध्ये बनवायचे होते. आणि
खणाच्या कपड्याची लेस न वापरता मी ही लेस वापरली आहे. तुमच्याकडे जर खणाच्या कपड्याला बॉर्डर असली तर तुम्ही तीही वापरू शकता आणि ही पण लेस वापरली तरी छान दिसते. तर पहा अशा प्रकारे जे आपल्याला मोजून घ्यायचे आपल्या दरवाजाचं जितकं माप आहे त्या चौकटीनुसार
आपल्याला ही पट्टी कट करून घ्यायची. फक्त 1.5 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायची. तर 40 इंच मला तयार हवंय, 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलंय. अशा प्रकारे आपल्याला पट्टीचं माप घ्यायचंय. आता अस्तर पण आपल्याला रुंदीनुसार बरोबर कट करून घ्यायचंय. फक्त उंचीला आपल्याला 1 इंच जास्त हवंय आणि 1 इंच एक्स्ट्रा घेतलं की पहा वरच्या साईडने आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करून घ्यायचे. अर्धा इंच आपल्याला आतमध्ये घेऊन अस्तरला नंतर शिलाई मारून घ्यायचे. याच्यावर आपल्याला बॉर्डरची पट्टी लावून घ्यायची. त्यासाठी एका साईडने आपण अशा प्रकारे अर्धा इंच फोल्ड करून शिलाई मारून घेतली. आता आपल्याला अशा प्रकारे पट्टी पहा फोल्ड करून घ्यायची. जी फोल्ड केली होती अर्धा इंच आतमध्ये ती साईड आपल्या साईडला ठेवायची आणि फोल्ड करून नंतर तिथे एक रेष ओढून घ्यायची. आता मधोमध बी पहा पट्टी फोल्ड केल्यानंतर मधोमध एक रेष ओढून घेतली. आता एक पान घेतलंय, जे पण तुम्हाला कोणत्या कलरचं पान घ्यायचंय ते मधोमध आपल्याला पान पण फोल्ड करून जिथे आपण मार्किंग करून घेतली होती पट्टीला तिथे ते पान ठेवायचं आणि नंतर तिथे पिना लावून घ्यायच्या. आता पिना लावताना पण आपलं पान अर्धा इंच वर ठेवून पट्टीच्या नंतर पिना लावून घ्यायच्यात. आता पहा एक एक इंच मध्ये आपल्याला गॅप ठेवायचा आहे, नंतर एक एक पान अशा प्रकारे लावून घ्यायचंय. खालीवर पण बरोबर टोकं आपले एकसारखे येतील, पानं पण एकसारखी लागतील, ह्याचं लक्ष ठेवून आपल्याला हे पानं सर्व व्यवस्थित लावून घ्यायचे. तर पहा माझे जर खालीवर पानं झाले तर व्यवस्थित दिसणार नाही, त्यासाठी आपल्याला लक्ष देऊन हे पानं व्यवस्थित लावून घ्यायचे. आणि मध्ये पण आपल्याला 1 किंवा 1.5 इंचही तुम्ही मध्ये गॅप ठेवून लावून घेऊ शकता. मी 1 इंचाचा गॅप ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आणि लास्टला पट्टीला आपल्याला 2 इंचाचं अंतर ठेवायचंय, कारण की आपली पट्टी नंतर फोल्ड पण होणार आहे अर्धा अर्धा इंच आतमध्ये, त्यासाठी आपल्याला 2 इंच लास्टला अंतर ठेवायचंय थोडं. आता पूर्ण मी लावून घेतलेले आहेत पानं. आता पहा अस्तर अशा प्रकारे आपल्याला आतमध्ये फोल्ड करून घ्यायची, वरची पट्टी पण फोल्ड करून घ्यायची आणि एकावर एक व्यवस्थित पट्टी ठेवून आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. आणि पुढचं शिवताना आपलं खालचं अस्तर आणि वरची पट्टी बरोबर एकावर एक ठेवायची आणि पुढे पान लावताना आपल्याला पानाचं पिन काढायची, जे आपण पिन लावली होती पानांना ती पिन काढायची आणि अर्धा इंच आतमध्ये आहे की नाही ते पाहून त्यावरती आपल्याला व्यवस्थित पट्टी ठेवून व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची, म्हणजे व्यवस्थित आपलं फिनिशिंगने हे तोरण मस्त तयार होईल. तर अशा प्रकारे पहा सर्व मी पानांना शिलाई मारून घेते.
आता सर्व शिलाई पूर्ण होत आली की लास्टला पण आपल्याला अशाच प्रकारे दोन्ही वरची बॉर्डर आणि खालचं अस्तर पण फोल्ड करून त्यावरती व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. तर अशा प्रकारे आपला खालचं आता बॉर्डरला मी पूर्ण पानं लावून घेतलेले आहे, फक्त वरची शिलाई राहिली. त्या अगोदर आपल्याला पहा अशा प्रकारे एक नाडी बनवून घ्यायची, त्याचे आपल्याला 3 भाग करून घ्यायचे. एक तर आपल्याला मधोमध लावायचं आहे आणि 2 साईडला लावायचे. तर पहा आता वरच्या साईडने पण आपल्याला शिलाई मारून घ्यायची. वरच्या साईडने पण पट्टी पहा अशी फोल्ड करून घेतलेली होती आपण, त्याच्या मधोमध आपल्याला ती नाडी ठेवायची
आणि बरोबर आपल्याला त्यावरती शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई मारताना आपली खालची पट्टी आणि वरचा अस्तर व्यवस्थित एकावर एक येईल ही काळजी घेऊन आपल्याला शिलाई मारायची. अस्तर पण घेताना पहा मी आतमध्ये फोल्ड करून घेतलेला आहे अर्धा इंच आणि नंतर बरोबर बॉर्डर आणि अस्तर त्यावरती ठेवून त्यावर शिलाई मारून घेतली. तर अशाच प्रकारे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आणि नाडी लावताना पण आपल्याला एक मधोमध लावून घ्यायची आणि एक कडेला लावून घ्यायची. अशा प्रकारे आता आपलं तोरण हे तयार झालेलं आहे. आता आपण त्याला अजून सजवण्यासाठी पहा हे गोंडे मी घेतलेले आहे. हे गोंडे पण मी घरीच बनवले आहे आणि त्याचा शॉर्ट व्हिडिओ पण मी आता अपलोड केलेला आहे, तुम्ही त्यावरती जाऊन पाहू शकता. तर गोंड्यामध्ये पहा मी सुई ओवून घेतली, 2 वेळा त्यामध्ये मी सुई ओवून घेतली. त्यानंतर 16 मणी मी ओवलेले आहेत. तर तुम्हाला जितकी मणी ओवायचे त्याप्रमाणे तुम्ही घ्या. आता त्यानंतर पहा खालीवर करून व्यवस्थित मी त्यावरती गाठ मारून घेतली. व्यवस्थित गाठ मारून घ्यायचे म्हणजे आपला धागा सुटणार नाही. त्यानंतर पहा अशा प्रकारे दुसरा गोंडा घेतलाय, तोही आपल्याला 1-2 वेळा धाग्याने त्यामध्ये ओवून घ्यायचा आहे व्यवस्थित, म्हणजे गोंड्याची आतली गाठ पण सुटणार नाही. त्यानंतर परत आपल्याला पुढे त्याच्या मधोमध पानाच्या मधोमध घालून आपल्याला धाग्याने व्यवस्थित पॅक करून घ्यायचे. अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण तोरणाला हे गोंडे लावून घ्यायचे म्हणजे आपले तोरण हे खूपच सुंदर दिसेल. तर चला तर मी आता हे पूर्ण गोंडे लावून घेते. आता पूर्ण गोंडे लावून झाल्यानंतर पानांच्या मधोमध आपल्याला हा निळ्या कलरचा गोंडा लावून घ्यायचा आहे. तर पहा सुईने त्याला पहिला अगोदर आपल्याला ओवून घ्यायचं आहे. 2-3 वेळा आपल्या सुईने ते पॅक करून घ्यायचं आहे म्हणजे मधली गाठ गोंड्यामधली सुटणार नाही. तर त्यानंतर आता पहा पानाच्या मधोमध मी ते गोंडा लावून घेतला आहे, त्यामध्ये मणी टाकून घेऊ आणि मणी पण आपल्याला व्यवस्थित त्यामध्ये पॅक करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पानांना हे गोंडे लावून घ्यायचे.
आता पूर्ण गोंडे लावल्यानंतर अशा प्रकारे आपलं हे तोरण दिसतंय. तर खूप सुंदर आपलं हे तोरण तयार झालेलं आहे. तर हे तोरण बनवून तुम्ही तुमच्या कस्टमरलाही बनवून विकू शकता. तर आणि अगदी कमी साहित्यात हे तयार होतं आणि कमी कपड्यामध्ये तयार होतं. तर हा तोरणाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.